जाधव उतने टिटवाला आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बादल बैलाचे मालक आणि मितांश रावशेठ चौधरी काठी टोलनाका पाखऱ्या बैलाचे मालक आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. चला प्रतिस्पर्धी या, आपली व्हॉट्सअपची गाडी नोंदवून घ्या आणि लगेच तयारीला लागा.
या राहुल शेठ चौधरी काठे टोलनाका यांचं आगमन झालेलं, आपलं सहर्ष स्वागत आहे. फेराला पायथ्यावर बघा, लक्ष द्या.
बघा फेऱ्याची गाडी पलते बघा प्रेक्षकांनी सांभाळून राहा पुढे.
सुंदर गाडी पळते, कसा टिटवी पळतोय, टिटवी सोबत पळतोय पक्षा. जबरदस्त फेरा. कोलिकोपरवाले आपले बैल जाऊ द्या कृपया. पोस्टरवाल्यांची गाडी खाली गेले, पंधरा मिनिटं झाली.
चला कोली कोलीकोपरला आपण गाडी काढा.
नानोशीवाले स्टेज जवळ, नानोशीवाले आपली व्हॉट्सअपची गाडी या लवकरात लवकर या नोंदवाला. व्हॉट्सअपची का या लवकरात लवकर या नानोशीवाले. किरण मारपे आपले हार्दिक स्वागत आहे. तसे आमचे दीपक शेठ दाबणे दाबणे मास्टर ग्रुप शेजारपाडा आपले हार्दिक स्वागत.
विशाल शेठ माळी खिरणे यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
मामा
अरे आवरा आवरा तो बैल आवरा ना.
बैल पकडा.
जय.